सत्तेचे हाव आणि सेवाभावाचा अंत. प्रताप चॅरिटेबल हॉस्पिटल पडलंय धुळकात. खानदेश शिक्षण मंडळाच्या संचालकांच्या कार्यावर गंभीर प्रश्न. मित्रांनो, ही आहे प्रताप शेटजींच्या सेवाभावातून उभारलेली वास्तू, प्रताप धर्मार्थ दवाखाना. कधीकाळी गरिबांचा आधार, आज मात्र दुर्लक्षित आणि पडला आहे धुळकात. खानदेश शिक्षण मंडळाची त्रैवार्षिक निवडणूक जाहीर होताच पुन्हा एकदा संस्थेच्या संचालक मंडळाच्या हेतू व कार्यपद्धतीवर तीव्र प्रश्न निर्माण झाला आहे. समाजसेवेसाठी आयुष्य वाहणाऱ्या प्रताप शेटजींनी उभारलेला प्रताप धर्मार्थ दवाखाना अर्थात प्रताप चॅरिटेबल हॉस्पिटल आज अक्षरशः दुर्लक्षित, ओसाड आणि धुळकात अवस्थेत दिसत आहे. हा केवळ एका रुग्णालयाचा प्रश्न नसून संस्थेतील सत्ताधाऱ्यांच्या बेपर्वाईचे जिवंत उदाहरण आहे. एकेकाळी गरिबांचा आधार असलेला हा धर्मार्थ दवाखाना आज कुलूपबंद अवस्थेत असून आजूबाजूला अस्वस्थता, निष्क्रियता आणि अक्षरशः मृतवत वातावरण पसरलेले आहे. प्रताप शेटजींनी ज्या सेवाभावातून ही वास्तू उभी केली, तो विचार आजच्या संचालकांना केवळ नावापुरताच उरला असल्याचे स्पष्टपणे दिसून येत आहे. खानदेश शिक्षण मंडळाच्या निवडणुकीत दरवेळी शिक्षक भरती, त्यातून घोटाळा, विविध योजना, त्यातील आर्थिक उलाढाल आणि सत्तेचा फायदा मिळवण्यासाठी धनदांडगे उमेदवार पुढे येतात. निवडून येण्यासाठी लाखो रुपये खर्च केले जातात. मात्र निवडून आल्यानंतर संस्थेचे सामाजिक उपक्रम, आरोग्य सेवा आणि गरिबांसाठी उभारलेल्या या वास्तूकडे पाठ फिरवली जाते. हे दुर्दैव आहे. प्रताप शेटजींच्या नावाने उभारलेले अस्तित्व जपण्याऐवजी त्यांचा वारसा संपवण्याचे पाप आजचे संचालक करीत आहेत का, असा थेट सवाल आता नागरिक विचारू लागले आहेत. जर संचालक मंडळाला धर्मार्थ दवाखान्यासारखी मूलभूत सामाजिक जबाबदारी पेलता येत नसेल, तर त्यांनी संस्थेचे नेतृत्व करण्याचा नैतिक अधिकार गमावलेला नाही का, हा प्रश्न उपस्थित होत आहे. या पार्श्वभूमीवर येणारी त्रैवार्षिक निवडणूक ही केवळ संचालक निवडण्याची प्रक्रिया नसून संस्थेची दिशा ठरवणारी निर्णायक लढाई ठरणार आहे. समाजसेवेचा मुखवटा घालून केवळ स्वार्थ साधणाऱ्यांना पुन्हा संधी द्यायची का, की प्रताप शेटजींचा विचार जिवंत ठेवणारे कार्यक्षम व प्रामाणिक नेतृत्व निवडायचे, हे मतदारांनी ठरवायचे आहे. सुज्ञ, जागरूक व जबाबदार नागरिकांनी आर्थिक मोहाला बळी न पडता उमेदवारांचा खरा इतिहास, त्यांचे कार्य आणि त्यांची सामाजिक बांधिलकी यांचा कस लावून मतदान करावे, असे कडकडीचे आवाहन करण्यात येत आहे. अन्यथा प्रताप चॅरिटेबल हॉस्पिटलप्रमाणे उद्या संपूर्ण खानदेश शिक्षण मंडळाचीही अवस्था धुडकात होण्यास वेळ लागणार नाही, असा इशारा नागरिकांकडून दिला जात आहे. धन्यवाद.